मागील काही दिवसांपासून पुणे शहरात गुन्हेगारी वाढली आहे. ड्रग्स माफियांचा विळखा, गुंडगिरी या घटनांमुळे गुन्हेगारीच्या यादीत पुणे शहराचं नाव सातत्याने समोर येत आहे. अशातच ड्रग्स माफिया ललित पाटील प्रमाणेच आणखी एक आरोपी ससून रुग्णालयातून पळाल्याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. ड्रग्स माफिया ललित पाटील पुण्याच्या ससून रुग्णालयातून फरार झाला. त्यानंतर या प्रकरणी अनेकांना अटक करत ललित पाटीललाही अटक झाली. त्यानंतर या प्रकरणावरून अनेक पोलिसांना निलंबित करण्यात आले होते. हा सर्व प्रकार ताजा असतानाच पुन्हा एक आरोपी ससून रुग्णालयातूनच फरार झालाय. विशेष म्हणजे जो आरोपी फरार झालाय त्याने गुंड शरद मोळ याच्या पत्नीला जीवे मारण्याची धमकी दिली होती, अशी माहिती समोर येते आहे. मार्शल लुईस लिलाकर असे फरार आरोपीचे नाव असून पोलिसांना गुंगार देऊन मार्शलने ससून हॉस्पिटलमधून पळ काढला. मार्शल लुईस लिलाकर याला शरद मोळ याच्या पत्नीला धमकी दिल्या प्रकरणात अटक करण्यात आली होती. त्याला येरवडा जेलमध्ये ठेवण्यात आले होते. त्याने जेलमध्ये प्रकृती खराब असल्याची तक्रार केली. यामुळे त्याला ससून रुग्णालयात येथे औषधोपचारासाठी आणण्यात आले होते, परंतु तो संधी साधत फरार झाला. मार्शलच्या शोधासाठी पोलिसांची आठ पथकं रवाना झाली आहेत. दरम्यान ड्रग्स माफिया ललित पाटील नंतर पुन्हा एकदा एक आरोपी ससून रुग्णालयातून फरार झाल्यामुळे ससून प्रशासन आणि पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.